ही कविता प्रेम, विरह आणि आत्मिक नात्याच्या गहिऱ्या भावनांनी भारलेली आहे. ही एक अशी भावकथा आहे जिथे दोन व्यक्तींमधील नातं केवळ शब्दात किंवा कृतीत नव्हे, तर अंतरात्म्याच्या गाभ्यात अनुभवायला मिळतं. एका निरोपाच्या क्षणातून उगम पावलेल्या भावना, आठवणी आणि त्या अनामिक वाटेवरील प्रतीक्षा या कवितेचा गाभा आहे. ही कविता केवळ विरहाची वेदना व्यक्त करत नाही, तर त्या नात्याच्या शुद्धतेचा, निस्वार्थतेचा आणि गूढ गाठीने बांधलेल्या संबंधांचा गौरवही करते. आयुष्यात क्षणभरासाठी आलेल्या आणि कायमचं हृदयात घर करून गेलेल्या व्यक्तींच्या आठवणी, त्याचं अस्तित्व आणि पुन्हा एकदा भेटीची धूसर आशा या सगळ्यांचं हळवं चित्रण आहे. ही केवळ कविता नसून एक आत्मस्पर्शी अनुभूती आहे, जिची वाट जन्मोजन्मी चालत राहते. वाट जन्मोजन्मीची. तू उमगली खूप शेवटी, जेव्हा निरोपाचा दिवस आला, मैत्रीचा हात मागितला जेव्हा सोडायचा क्षण आला. तुझं सौंदर्य आता उमगलं, मनात खोल शिरून गेलं, प्रेम शब्दांच्या पलीकडलं, खोल काळजात विरून गेलं. तरीही तुझ्या सौंदर्यापेक्षा पण आवडलं होतं तुझं निस्वार्थी मन, तुझं मन मोकळं निरागस हसणं आणि मला निर्विवाद समजून घेणं. निरोपाच्या त्या क्षणात सुद्धा तुझ्या डोळ्यात मला प्रेम दिसलं. शब्द न येता मन बोलून गेलं, क्षणभर सगळं जग थांबून गेलं. तुझा चेहरा दिसणार नाही आता, फोटोंचा किती आधार घेऊ, हृदयात जोपासलेले प्रतिबिंब तुझे, जगण्याचा मार्ग नव्याने कसा शोधू. तुझा आवाज ऐकण्यासाठी एकदा माझे कान तरसतील खूपदा, श्वासही थांबतील त्या आठवात, शोधत ओळखीच्या तुझ्या गंधात. का आलीस तू जीवनात माझ्या, काहूर मनात उठवायला, जगत होतो मी आनंदी छान, सुन्या निर्मनुष्य वाटेवर एकटा. एक दिलासा देऊन मनाला तू प्रेमाची बाग फुलवून गेली, आज अर्ध्यात हात सोडून काळोखात अधांतरी सोडून गेली. क्षणात आयुष्य संपलं सारं तुझ्या एका शांत निरोपाने, हसताना मनात अश्रू होते तुझ्या त्या गुपचूप जाण्यामुळे. जन्मोजन्मीचं वाटावं असं हे नातं नसलं तरी खास होतं, गेलं काळजात खोल रुतून, कायम वेदनांचे घाव सोडून.
राहील परत एकदा उभा तिथे त्या ओळखीच्या वाटेवर, वाट पाहत तुझी एकटाच, प्राण डोळ्यात लावून एकटक. कळतंय मला तू येणार नाही परत एकदा पुन्हा भेटायला, कसे समजावू वेड्या मनाला तू नसणार आता बोलायला. या जन्मात विसरली तरी मी समजावेल स्वतःला, पण पुढच्या जन्मात परत एकदा दूरवरची तुझीच वाट शोधेल.